हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आवाज येतोय का? पुढे बोला. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय गणेश दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आवाज येतोय का सांगाल दादा? जय भीम, जय शिवराय. आवाज येतोय का सांगाल मला? Thank you लाईकसाठी. आवाज येतोय का सांगाल दादा? हाय भाग्यश्री ताई, नमस्कार, स्वागत आहे ताई लाईव्हमध्ये. पहिल्यांदा जी कमेंट्स केलात ना तुम्ही, प्लीज नाव सांगाल? तुमचं नाव नाही वाचता येते मला. हो भाग्यश्री ताई, जेवण झालं. स्वागत आहे ताई लाईव्हमध्ये. आवाज येतोय का सांगाल ताई मला एकदा? हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या ताई मला, म्हणजे माझ्या लक्षात येईल ताई. भांडी, अच्छा भांडी वाजलेला आवाज येतोय का? ओके. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक केले ताई, thank you ताई. आणि शीतल हे काय ताई बोला तुम्ही. गणेश दादा, मी तुम्हाला ओळखू द्यात किंवा नाही ओळखू द्यात दादा, प्लीज ताई बोला. ओके दादा, कुठून आहेत तुम्ही? मी ओळखत नाही का तुम्हाला? काय प्रॉब्लेम नाही दादा, आपण आता ओळख करूयात. सांगा तुम्ही कुठून आहे तो. पण ताई बोला प्लीज दादा.
चुकीनं झालं असेल ते, बोला. काही प्रॉब्लेम नाही, चुकीने झाले असेल. नंतर ताई ताई बोलू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही दादा, बोला. येऊ द्या आवाज, येतोय ना आवाज दादा? नाव सांगाल तुमचं प्लीज? हो आव ताई आवाज येतो. अच्छा भाग्यश्री ताई, कशा आहात? काम करत करत बोलू शकता? काही विशेष काम नाही करत आहे मी. दूध, रात्रीचं दूध असतं ना, सकाळच्याला खराब होईल म्हणून तापवून ठेवते फक्त. ते तेवढंच काम करते मी लाईव्ह चालू असताना, बाकी कुठलं काम नाही करत दादा मी. बोला, तोच आवाज येत होता, बाकी काय विषय नाही, बोला. कसे आहात सर्वजण? जेवण वगैरे झालं का सांगा. तुम्ही नवीन आहेत का? भाग्यश्री ताई, जेवण झालं का ताई तुमचं? हो, जेवण वगैरे आटोपले दादा. दादाच आहेत का? नाव सांगाल तुमचं प्लीज? तुमचं नाव नाही वाचता येते दादा मला. आणि दादाच आहेत का ताई आहेत ते पण सांगा. मला ना इंग्लिश येत नाही, हे तर तुमच्या लक्षात आलं आहे कदाचित, तुम्ही मराठीत कमेंट्स करताय म्हणजे. अश्विन, अच्छा अश्विन नाव आहे दादा तुमचं. ओके अश्विन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कुठून आहेत तुम्ही? हे आलं लक्षात माझ्या, अश अश्विन म्हणजे मुलाचं नाव असतं. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये, नमस्कार. कसे आहात आणि कुठून आहात तुम्ही? आणि चॅनल आहे का तुमचं? भाग्यश्री ताई, जेवण झालं का तुमचं? रांगड्या जिल्ह्यातून, अच्छा हा पण जिल्हा आहे का दादा? मी पहिल्यांदाच ऐकले म्हणून विचारते दादा. हो, माझे पण तीन चॅनल आहेत. अच्छा, श्री स्वामी समर्थ ताई. जेवण झालं का भाग्यश्री ताई? हो ताई, माझं जेवण झालं. अच्छा ताई, लाईव्ह कधी आहे भाग्यश्री ताई? हाय देवा दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशा आहात देवा भाऊ? ओळखा जिल्हा? नाही दादा, पहिल्यांदाच ऐकलंय दादा मी, मला जास्त काही माहिती नाही दादा जिल्हे वगैरे. मला फक्त लातूर माहिती आहे, जास्त नाही माहिती. लातूर, बीड, परभणी एवढे मोजके मोजके गावं माहिती आहेत मला, बाकी नाही माहिती काहीच. नमस्कार करतो माय ताई, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. जेवण झालं का बरं ताई? हा दादा.
देवा भाऊ, माझं जेवण झालं दादा, तुम्ही जेवलात का? तांबड्या पांढरा रस्सा आहे काय दादा? हे नाही लक्षात येते माझ्या दादा. प्लीज जेवण वगैरे झालं का सांगा. आपण हेच बोलूयात, हे वेगळं काय नको दादा. झालं. हे नाही लक्षात आलं माझ्या, तांबडं पांढरं काय रस्सा आहे ते. झालं जेवण हो माय ताई. अच्छा देवा भाऊ, कसे आहात? कोल्हापूर, अच्छा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे का? सॉरी सॉरी आणि कोल्हापूर सहा number like done, thank you ताई. स्वागत आहे अर्चना ताई लाईव्हमध्ये. कशा आहात अर्चना ताई? नमस्कार ताई, जेवण झालं का ताई? हो अर्चना ताई, मी जेवली आहे ताई, तुम्ही जेवलात का? आणि लाईकसाठी thank you ताई. कोल्हापूर, अच्छा बोला अश्विन दादा, काय म्हणता आणखीन? चुलीवरचं मटण, पाच नंबरचं दावलं मटण हो माहीत ताई. होय का दादा, thank you लाईकसाठी. कशा आहात देवा भाऊ, आलात का तुम्ही पुण्यामध्ये? कोल्हापूर स्पेशल रेसिपी आहे. अच्छा असं आहे का? सॉरी दादा, मला नव्हतं माहिती दादा. मी सांगते ना, मला लातूर आणि माझं आईचं गाव परभणी, याच्यापेक्षा याच्या पलीकडे जास्त काही माहिती नाही दादा. सॉरी सॉरी दादा. ओके. आणि तुम्हाला कसं माहिती अर्चनाताई हे? देवा माझ्या लाडक्या बहिणीचं सवस. अच्छा, लाडक्या बहिणीला सुखी ठेव देवा असं म्हणायचंय दादा. ओके, नक्की सुखी ठेवणार देव, भावांचा आशीर्वाद असेल तर. का नाही सुखी राहणार आम्ही, नक्की सुखी राहणार आणि सुखीच आहोत दादा. कशा आहात ताई? एकदम मस्त अर्चना ताई, तुम्ही कशा आहात सांगा ताई. अश्विन दादा बोला. अश्विन दादा, मी तुम्हाला नक्की जॉईन करेल दादा. कोल्हापूर माझ्या नंदुबाई राहतात ताई. अच्छा अर्चना ताई, त्यामुळेच तुम्हाला माहिती ताई. मला नाही हो ताई जास्त काही बाहेरचं काहीच माहिती नाही ताई, खरंच. मला स्पेशल वगैरे सुद्धा माहिती नाही काही ताई बाहेरचं. हो काय राव, जगप्रसिद्ध तांबडा रस्सा, तांबडा पांढरा रस्सा तुम्हाला माहित नाही? हो ना दादा, बघा किती हुशार आहे मी तर. नाही जास्त माहिती दादा मला खरंच.
हाय अवंतिका ताई, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशा आहात ताई? अवंतिका ताई, बोला ताई, जेवण झालं का? तुम्ही सांगा. अर्चना ताई, तुम्ही कशा आहात? अश्विन दादा, तुम्ही कसे आहात? आलो माय ताई पुण्याला मी. बरं माझी लाडकी ताई सा साहेब काय खायचं व माय ताई? हां, ते आहे दादा, काम नाही केलं तर काय खायचं आपण? काम तर आपल्याला करावंच लागणार दादा. आणि हाय सुरेश दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभरात्री दादा. हाय हाय सविता ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्ह बंद केली काय ताई तुम्ही? मी थोडंसं बिझी होते ताई तुमच्या लाईव्हमध्ये, पण कॉलवर होते मी. सात नंबर लाईक, thank you Avantika ताई. जेवलात का ताई? सुरेश दादा, जेवलात का? लाईकसाठी thank you Savita ताई. पुणे हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. या कधीतरी खाऊ घालतो. हो का दादा? Thank you म्हणलात त्यासाठी अश्विन दादा. शीतल ताई नमस्कार, झालं का जेवण? हो सविता ताई, तुमचं झालं का ताई? झा जेवण झालं का? हा अवंतिका ताई, मी जेवले, तुम्ही सांगा. सुलतान शेख हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण? अर्शान आहे का? मी मस्त आहे ताई. अर्शान, स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. हाय अर्शान. अर्शानच आहे का? कमेंट्स कर. सर्वांना एक साथ नमस्कार. हो अच्छा ताई. हो, जेवण झालं आहे. सर्वांना नमस्कार. अर्शान बोल. चाची हाय. हाय अर्शान. अहो कुठून? पुणेकर. हो, मी लातूरून आहे. तुमचं नाव सांगाल? अरे देवा, अगं तायडे तुला काय खायचं व माय ताई? अच्छा, मला काय खायचं? <laughs> काय पण द्या देवा भाऊ, आशीर्वाद तुमचा. सोफिया आहे. अच्छा सोफिया, सोफिया काय करत आहेस? जेवलीस का सोफिया? हो शीतलताई, जेवण झालं. अच्छा बाय म्हणतो सर. सोफिया, सोफिया जेवण झालं का तुझं? सोफिया जेवण झालं का? नवीन कोण असेल तर ताई मला जॉईन करायला सांगा. सविता ताई, तुम्ही जॉईन आहेत का? आणि हे हेल्थ हेल्थ प्युअर रेशिप रेसिपी आहे का हे चॅनल? सॉरी, मला इंग्लिश येत नाही. ताई आहेत का मग? ताई स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. बोला ताई. जे नवीन आहेत ते जॉईन कराल ताईला. पिन I Dila join करा. लातूर धाराशिवला काम केलं मी चार वर्षे. शिवली गाव तरी माहिती असेल ना? नाही नाही दादा, हे पण नाही माहिती. धाराशिव जिल्ह्यात आहे का हे का लातूर जिल्ह्यात आहे दादा? गजानन दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सुरेश दादा तुम्ही बोलत नाही दादा, बोला. सर्वांना नमस्कार. नमस्कार करतात ताईच. ताई जेवण झाले का? हो गजानन दादा, जेवण झालं दादा. तुम्ही जेवलात का?
सर्वच बहिणीला दादा हा नमस्कार करतो. सर्वच बहिणीला, अच्छा, सर्वच बहिणीला नम दादा दादाला नमस्कार करतो. माय शीतलताई मला जॉईन करा ना प्लीज. ओ my गरीब भावाला, ओ my ताई. अच्छा देवा दादा, माझ्या शॉर्टवरती कमेंट्स करा किंवा खीरचा व्हिडिओ आज सोडलेला आहे मी, त्यावरती कमेंट्स कराल दादा, तिथून जॉईन करतील तुम्हाला. फक्त इथे येऊन सांगा कमेंट्स आहे म्हणून, कारण जुने व्हिडिओ जर असतील ना तर जुन्या व्हिडिओवर तुमची कमेंट्स असेल, पण एवढं कोण शोधत बसणार ना देवा भाऊ. वरती कमेंट्स दिसेल तर मग जॉईन करतात. जॉईन करा अर्चनाताई देवा भाऊला. गजानन दादा जॉईन कराल का तुम्ही? तुमचं चॅनल आहे का गजानन दादा? जेवण झालं आहे का गजानन दादा बोला. लातूर जिल्ह्यात आहे. अच्छा अश्विन दादा, नाही माहीत दादा मला, मग असंच आहे अश्विन दादा, सॉरी. तेच म्हणते ना मी, माझं गाव लातूर, निलंगा वगैरे एवढं माहिती आहे मला, धाराशिव माहिती आहे, मोजके मोजके गाव. मग देवदर्शनासाठी गेलेलं जसं की आदमापूर आहे, तुळजापूर, पंढरपूर, हे एवढं असं मोजकं माहिती आहे दादा मला, जास्त असं बाहेरची माहितीच नाही दादा. सर्वांना नमस्कार मित्रांनो व बहिणींनो. नमस्कार गजानन दादा. हाय ओंकार दादा, आज लवकर एंट्री मारलीत तुम्ही, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सातारकर दादा, मी पुन्हा येईल येईन मी पुन्हा येईन <laughs> मी पुन्हा येईन, लाईव्ह जॉईन करेन, स्वागत आहे माझं लाईव्हला. हा ओंकार दादा नक्की येणार का नाही येणार पुन्हा, भाऊ आहेत तुम्ही, नक्कीच येणार ओंकार दादा. धन्यवाद ताई. बरं माझी लाडकी ताई साहेब. हा दादा कमेंट्स करा तुम्ही. अर्चना ताई तुम्हाला माहिती आहे का शिवली? अर्चना ताई तुम्हाला खूप माहिती आहे बरं का, मला एवढी माहिती नाही ताई. देवा भाऊला जॉईन करा सगळ्यांनी. हो ताई. अच्छा गजानन दादा, करतो करे क्या बोले तो बोले क्या. हां अश्विन दादा ते पण बरोबर आहे, आपली अडाणी ताई म्हणून बोला. बिरवली शिवली, अच्छा तुम्हाला माहिती आहे ताई. कोणते दादा हो माय ताई, नाव सांगता सांगा न बरं ताई. माझ्या लक्षात नाही आलं देवभाऊ हे काय सांगायचं आहे. ओमकार दादा बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आणि अश्विन दादा स्वयंपाक वगैरे करताना किंवा काम करताना मला लाईव्ह नाही कंटिन्यू करता येत दादा, माझं असंच आहे. ते फक्त दूध तापवत होती मी, ते वाजत होती भांडे. जय भीम, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. बाळूदादा स्वागत आहे लाईव्हमध्ये, नमस्कार. कशा आहात बाळूदादा? जगात जर्मनी, भारतात परभणी व मायताई. हा दादा परभणी स्पेशल मला माहिती आहे परभणी, आणि परभणीच्या आसपासची गावं नाही मला सांगता येणार देवा भाऊ, माहिती आहे का, असंच आहे माझं. शिवली मस्त मटण खायला आलो होतो एकदा. अच्छा दादा, शोधावी लागेल मग आता शिवली कुठं आहे ती.
ओमकार दादांना जॉईन करा. हां, जॉईन करा एकमेकांना, कमेंट्सवरून जॉईन कराल. ब्ल्यू कोणाकडेच नाही प्लीज. अवंतिका ताईला पण जॉईन कराल आणि लाईव्हला लाईक कराल स्क्रीनला डबल टॅप करून. आणि जे नवीन आहे ते व्हिडिओ पाहून आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. हो, आवडल्यास. ओमकार दादा जेवण झालं का दादा? अश्विन दादा जेवण झालं का? देवा भाऊ, बाळू दादा जेवण झालं का?